आपण गाडी.
नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy Pune मध्ये. या ठिकाणी आज आपण शिक्षक पात्रता भरती परीक्षेसाठी जी आता ऑगस्ट सप्टेंबरमध्ये होणार आहे, तर या ठिकाणी आता आपल्याला 90पेक्षा जास्त मार्क मिळवण्यासाठी कोणती पुस्तकं आपण वापरली पाहिजेत, कोणती पुस्तकं आपल्याकडे असणं आवश्यक आहे, तर याची आपण संपूर्ण माहिती आता पाहणार आहे. लक्षात ठेवा, गेल्या 3 वर्षात या ठिकाणी TET झालेली आहे, नंतर तुम्हाला पुढची TET कधी होईल सांगता येणार नाही, त्यामुळे बेस्टपैकी बेस्ट पुस्तकांची यादी या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी या ठिकाणी ज्यांचा अजून अभ्यास झाला नसेल किंवा जे जॉब करत असतील, ज्यांना अभ्यास करायला वेळ मिळत नसेल, तर अशांसाठी या ठिकाणी OOAcademyची आपली TET batch या ठिकाणी बालमानसशास्त्रसहित आपली चालू झालेली या बॅचचं वैशिष्ट्य असं आहे की तुम्हाला पेपर 1 आणि पेपर 2 दोघांना वेगळी तयारी करायची गरज नाही, एकाच बॅचमध्ये तुमची सर्व तयारी होणार. तसंच प्रत्येक विषयाच्या आणि प्रत्येक परीक्षेच्या नोट्स खास TETसाठी शिक्षक पात्रता परीक्षेसाठी आपण तयार केलेल्या ह्या सुद्धा तुम्ही घरपोच मागवू शकता. तर या ठिकाणी ह्या नोट्स घरपोच मागवण्यासाठी किंवा बॅच जॉईन करण्यासाठी तुम्हाला नंबर दिलेला आहे, या नंबरवर तुम्ही संपर्क करून काय करू शकता, नोट्स घरपोच मागवू शकता. तर या ठिकाणी आज आपण पाहणार आहे पुस्तकांची यादी, कोणकोणते पुस्तकं या ठिकाणी आवश्यक आहेत. तर या ठिकाणी पहिला जो विषय आहे तुमचा आहे मराठी व्याकरण. मराठी व्याकरण या ठिकाणी आपल्याकडे असणार आहे 30 प्रश्न. त्यासाठी तुम्ही बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक वापरायचं आहे. कोणाचं? बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक वापरायचं आहे. ज्यांच्याकडे मोरा वाळंबी असेल ते असलं तरी सुद्धा काही हरकत नाही. मात्र याच्यासोबत तुम्हाला शब्दसंग्रह सुद्धा तुम्हाला करायचा आहे. OOAcademyच्या आपल्या ज्या नोट्स आहेत त्या नोट्समध्ये शब्दसंग्रह सुद्धा तुम्हाला अवेलेबल केलेला आहे. नंतर इंग्रजी व्याकरण, इंग्रजी व्याकरणसाठी जर म्हणसाल तर परफेक्ट तुम्हाला पैकी एकाच प्रयत्नात पास व्हायचं आहे, तर इथं सुद्धा बाळासाहेब शिंदे सरांचंच पुस्तक आहे. प्रत्येकाला एवढं सांगणं आहे की पुस्तक हे अपडेटेड घ्या, पुस्तकं अपडेटेड घ्या, जेणेकरून तुम्हाला मार्क्स पैकीच्या पैकी मिळतील आणि आपली जी पोस्ट हे जे आहे परीक्षा पास एकाच प्रयत्नामध्ये होसाल. नंतर तिसरा जो विषय आहे, दुसरा विषय आहे मानसशास्त्र. तर मानसशास्त्राबद्दल जर या ठिकाणी सांगायचं म्हटलं तुम्हाला तर OOAcademyच्या नोट्स आहेत. OOAcademyच्या नोट्स तुम्ही वापरू शकता, ज्याच्यामध्ये 10 टॉपिक्स काय आहे, 10 टॉपिक्स आहेत. या 10 टॉपिक्सवर पूर्ण टॉपिकच्या नोट्स आहेत. प्लस तुम्हाला 1500 MCQ, किती 1500 MCQ आहेत फक्त मानसशास्त्राचे. आणि याच्यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्न जेवढे पण आतापर्यंत मानसशास्त्र प्रश्न विचारलेले आहेत ते प्रश्नसुद्धा ॲड केलेले आहेत, म्हणजे तुम्हाला वेगवेगळे प्रश्नाची गरज नाही, हे प्रश्नसुद्धा आपण या ठिकाणी ॲड केलेले आहेत, हे सुद्धा तुम्हाला एकाच नोट्समध्ये अवेलेबल आहेत. नंतर या ठिकाणी पुढचा जो विषय आहे तो आहे पेपर 1साठी परिसर अभ्यास. परिसर अभ्यासासाठी सुद्धा या ठिकाणी OOAcademyच्या 12,000 वन लाईनर आहेत, कारण की तुमच्या शिक्षकांना वेळ नाही आहे, त्यामुळे 12,000 वन लाईनर या ठिकाणी आपण उपलब्ध केलेले आहेत. आणि या 12,000 वन लाईनरच्या सोबतच परिसर अभ्यासासाठी एकूण 6,000 MCQ, 6000 परिसर अभ्यासाचे MCQ ज्याच्यामध्ये पर्यावरणासहित आपण तयार केलेले आहेत. जे MCQ तुम्हाला या ठिकाणी ज्याच्यामध्ये पूर्ण जेवढे परिसर विषयामध्ये जेवढे 5-6 विषय त्या सगळ्या विषयाचे 1-1 हजार MCQ तयार केलेले आहेत. तसंच या ठिकाणी सामाजिक शास्त्र किंवा परिसर अभ्यास दोघांनी सुद्धा या ठिकाणी विषय जे आहेत ते कॉमन आहेत. फक्त या ठिकाणी काही प्रश्नांची लेवल वाढलेली आहे, ते संपूर्ण या ठिकाणी तुम्हाला नोट्स आणि MCQ दोन्ही दिलेले आहेत. म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला एक्स्ट्रा दुसरं काही करायची गरज नाही, हे वापरू शकता. किंवा परिसर अभ्यासासाठी मार्केटमध्ये असं कोणाचं पुस्तक नाही, तात्याचा ठोकळा आहे तर तो ठोकळा या ठिकाणी परिपूर्ण नाही आहे, त्यानुसार हा तुम्हाला नोट्स तयार केलेले आहेत, ह्या तुम्ही घरपोच मागू शकता किंवा तात्याचा ठोकळा वाचू शकता. नंतर तुमचा जो शेवटचा विषय आहे तो आहे गणित. गणित या विषयासाठी जर म्हणसाल तर या ठिकाणी सतीश वसे सर किंवा महाले सर यांचं तुम्ही कुठलंही पुस्तक जरी वापरलं तरी या ठिकाणी तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स त्या ठिकाणी काय मिळणार आहेत. कोणाचं पुस्तक, वसे सर किंवा महाले सरांचं. तसंच याच्यासोबत तुम्हाला जो विज्ञान नावाचा विषय आहे, आता ज्यांचं पेपर 2 आहे त्यांना विज्ञान नावाचा विषय आहे, या विज्ञान विषयासाठी तुम्हाला बेस्टपैकी बेस्ट या ठिकाणी आपण नोट्स तयार केलेले आहेत. सर्व काय विषय जेवढे बी टॉपिक आहेत त्या सर्व टॉपिकच्या नोट्स तयार केलेल्या आहेत आणि त्याच्यासोबत जवळपास 1000 MCQ, किती 1000 त्या विज्ञानचे MCQ केलेले आहेत, ज्याच्यामध्ये फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी या तिन्ही विषयाचे MCQ आहेत. फिजिक्सचे 500, केमिस्ट्रीचे 500, बायोलॉजीचे 500 असे MCQ आपण तुम्हाला तयार करून दिलेले आहे, जेणेकरून तुम्हाला या नोटसोबत तुम्ही MCQ वाचून तुमचे परफेक्ट मार्क त्या ठिकाणी पाडू शकता. तिसरी गोष्ट अशी आहे की या ठिकाणी TET भरतीच्या टेस्ट सिरीज, TET भरतीसाठी टेस्ट सिरीजसुद्धा आपण अवेलेबल केलेले आहेत. ह्या टेस्ट सिरीज तुम्हाला घरपोच मिळतील आणि जसा पेपर पॅटर्न आहे, जसे जुन्या प्रश्नपत्रिका आहेत सेम त्याच धर्तीवर त्याच टाईपमध्ये या ठिकाणी तयार केलेले आहेत. तर एवढे जर पुस्तकं तुम्ही आणले किंवा तुम्ही जर वाचले तर तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स मिळतील. तसंच सर्वात महत्त्वाची गोष्ट, हे पुस्तकं जर तुम्हाला घरपोच पाहिजे असतील, पुस्तकं किंवा नोट्स, तर हा नंबर दिलेला आहे. पुस्तकंसुद्धा आम्ही पुण्याच्या भावात तुम्हाला या ठिकाणी पाठवू शकतो. हा व्हिडिओ आपण शेअर केला, या ठिकाणी पूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद. आणि या ठिकाणी सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो की एकाच प्रयत्नामध्ये तुमची पोस्ट निघली पाहिजे. धन्यवाद.